आमिर सर एक दिवस मला सर सर म्हणत होते, आता मला म्हणतात बाजूला सर. आणि
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचे एक हरहुन्नरी कलाकार आणि सुंदर असा कलाकार, त्याचबरोबर पडद्यापाठीमागे आमचे डायरेक्टर शुभम गाडगे यांना असिस्टंट डायरेक्टरची भूमिका करणारे, बजावणारे आमिर आयवळे यांचा आज वाढदिवस. आमिर दादा, आपणास आपल्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने जन्मदिवसाच्या, उदंड आयुष्याच्या, निरोगी आयुष्याच्या आमच्या सर्वांकडून मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीचा हिरो आणि सर्व महाराष्ट्रातील रसिक मायबापांच्या हृदय सिंहासनावरती आरूढ असलेला आमचा सर्वांचा लाडका, अतिशय मितभाषी, सतत हास्यवदन असणारा आमिर, या आमिरचा आज वाढदिवस आहे. आमिरच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्व टीमच्या वतीने प्रत्येकच कलाकाराचा वाढदिवस या ठिकाणी शूटच्या दिवशी सेटवरती साजरा केला जातो आणि आज नेमकं शूट आहे आणि शूट दिवशीच आमिरचा वाढदिवस आलेला आहे आणि म्हणून आज सर्वांच्या कलाकारांच्या समवेत हा वाढदिवस आम्ही संपन्न करत आहोत. मग त्याच्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून, माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या सर्व टीमच्या वतीने त्याला वाढदिवसाच्या गोड गोड शुभेच्छा. आमिर, तुझ्या जीवनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, तुला उत्तम आरोग्य लागो, तुझ्या सर्व स्वप्नातील जे आखलेलं नियोजन आहे किंवा उद्दिष्ट आहे तुला ते सहज लिलया पार हो आणि तू यशाच्या उंच शिखरावरती जाऊ, याच माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा.
आपल्या गावरान फिल्म्स प्रोडक्शन पासून चांडाळ चौकडीच्या करामती या वेब सिरीजचा एक हरहुन्नरी कलाकार, तसंच कमी बोलणे आणि जास्त काम करणे हा आमिरचा स्वभाव आहे. प्रोडक्शननं कुठलीही जबाबदारी आमिरवरती टाकावी, तो लिलया पार करतो. तर अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या आमिरला गावरान फिल्म्स प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या संपूर्ण टीमच्या वतीने खूप खूप आणि गोड गोड शुभेच्छा.
गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीचा हरहुन्नरी कलाकार तसंच या वेबसिरीजचा हिरो आमच्या लाडक्या मित्राला वाढदिवसाच्या माझ्याकडून तसेच माझ्या संपूर्ण टीमकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमिर, तू आज बघता बघता माझ्यासमोर दिग्दर्शक झाला. सगळ्यात एक दुसरा दिग्दर्शक झाला तर काय वाटत नाही, पण मित्रच इतका मोठा झाला. ह्या खरंच माझ्या इतक्या मनापासून शुभेच्छा आहेत त्याला. मला काय सांगू आता.
राम राम. आपल्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती यामधील एक झुंजार कलाकार, पडद्याबाहेर, पडद्यामाग, पडद्यासमोर सगळ्या क्षेत्रामध्ये असणारा हरहुन्नरी कलाकार आमिरदादा आयवळे याचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्त आपणा सर्वांच्या वतीने व माझ्या कुटुंबाच्या वतीने आमिरदादाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभम दादा तुमच्या डिपार्टमेंटचा माणूस आहे, आपल्या परिवारातला माणूस आहे, द्या शुभेच्छा.
आमिर खरंच खूप होतकरू कलाकार आहे. म्हणजे मला वाटतं नववा एपिसोड होता, नववा का दहावा एपिसोड होता आपला, तेव्हापासून आमिरला मी ओळखतो आणि भयानक टॅलेंटेड आणि खूप डाऊन टू अर्थ, जमिनीवरती पाय असणारा कलाकार आहे. आणि मला त्यात कुठलाच याच्यामध्ये शंका नाही की हा पुढे जाऊन खूप मोठा कलाकार होणार आहे आणि मोठ्या पडद्यावर सुद्धा आमिर दिसेल तुम्हाला. आणि तुझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होवोत आणि तू सुद्धा भविष्यात खूप चांगला दिग्दर्शक हो, अशा माझ्या शुभेच्छा तुला. धन्यवाद.
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीचे आमचे परमस्नेही परममित्र आमिरभाई आयहोळे यांचा आज वाढदिवस. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या इच्छाकांक्षा सर्व पूर्ण होत, हीच एक ईश्वरचरणी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणि दोन स्टाईलमध्ये दोन वाक्य. छेड़ा दिलों ने खुशी का तराना, छेड़ा दिलों ने खुशी का तराना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना. जमीन झूमती है, गगन झूमता है, खुशियों में हर दिन मगन झूमता है, खुशियों में हर दिन मगन झूमता है. दीवाने हुए हैं तेरे मम्मी पापा, दीवाने हुए हैं तेरे मम्मी पापा, खुशियों की पी कर पिलाओ पैगामा, खुशियों की पी कर पिलाओ पैगामा. छेड़ा दिलों ने खुशी का तराना, छेड़ा दिलों ने खुशी का तराना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy
तमन्ना की दुनिया हर एक.
वाट होते आपलं तेवढं.
घ्या, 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 घ्या. घ्या, घ्या. घ्या, हो, घ्या.
महाराष्ट्रात तमन्ना. तमन्ना की दुनिया हर कोई बसाता है. तमन्ना की दुनिया हर कोई बसाता है, पाता वही है जो यहाँ तकदीर लेके आता है.
वाह, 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 वाह.